पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ सोलापुरात शिवसेना ठाकरे गटाकडून जोरदार निदर्शनं करण्यात आली. शहरात पाकिस्तानची तिरडी मिरवत गाडगं घेऊन ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी रोष व्यक्त केला. या आंदोलनात पाकिस्तान विरोधी घोषणा देत पाकिस्तानी झेंड्याची पोस्टर्स देखील जाळण्यात आले. पुलवामा आणि पठाणकोट प्रमाणेच हे हल्ले नियोजित वाटत असून सत्ताधाऱ्यांनी बिहार निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर हा हल्ला करवला का याची चौकशी व्हावी अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. सरकारने राजकारण न करता कठोर कारवाई करावी अशी ठाम मागणी ठाकरे गटाने केली आहे.
काल दुपारी पहलगाम काश्मीर येथे 27 हिंदूची क्रूर हत्या झाली. मी हिंदूची का म्हणतो की पाकिस्तान मुस्लिम अतिरेक्यांनी त्यांना त्यांचा धर्म विचारला, त्यांची जात विचारली नाही आणि हिंदू असल्यामुळं त्याला गोळ्या घातल्या गेल्या. आमच्या काश्मीरमध्ये आम्ही फिरायला गेलो तर पाकिस्तानचे अतिरेकी येऊन गोळ्या घालतात. हे सरकारचं फार मोठं अपयश आहे. निवडणुका झाल्या की अतिरेक्यांचा हल्ला होतो, निवडणुका भारतीय जनता पार्टी जिंकली जाते, नंतर अतिरेकीच्या पाठीमागे कोण आहे अतिरेकी सापडत नाहीत. असाच हल्ला पुलवामावर झाला होता. 49 सैनिकाची तुकडे तुकडे झाले ते. त्यावेळेला लोकसभा निवडणुका लागल्या होत्या आणि त्यानंतर भारतीय जनता पार्टीने देशातल्या निवडणुका जिंकल्या, पण पुलवामाचा आरोपी सापडला नाही. त्याच्या अगोदर पठाणकोटला हल्ला झाला होता, त्यातले आरोपी सापडले नाहीत. जर पहलगाम मधला हल्लेखोर सापडले नाहीत तर बाळासाहेब उद्धव साहेब ठाकरेचे शिवसैनिक काश्मीरमध्ये घुसून अशा अतिरेक्यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. कोण आमच्या देशाच्या मुळावर उठलं त्याला आम्ही कदापि गप बसणार नाही. आमच्या 27 हिंदूंचं जे बलिदान गेलेलं आहे त्याचा बदला घेतल्याशिवाय शिवसेना उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे कदापि गप बसणार नाही.
साहेब, तुम्ही आपण असा आरोप केला आहे की काश्मीरमधले जे मुसलमान आहेत त्यांनाही गोळ्या घालण्याची मागणी आपण केलेली आहे, कशा पद्धतीची मागणी असणार आहे?
काश्मीरमधले मुसलमान म्हणत नाही, ज्या अतिरेक्यांच्या पाठीमागं ज्या मुस्लिम लोकांनी पडद्यामागनं सहकार्य केलं असं कोणी का असं ते सरासरी मुसलमानच आहेत. आज तुम्ही बघता देशात उद्रेक झालाय, कुठल्या मुसलमानांनी ओवैसींनी कुठला निषेध केला काय? काही केलं नाही. त्यांना हिंदूंना मारल्यावर बरं वाटतंय काय? आज काल जे गोळीबार झाला त्यात एक मी असं दुर्दैवाने म्हणत नाही की 4-5 मुसलमान मेले असते तर त्यांनी धर्म विचारला, त्यांनी जात विचारली, त्याचं लिंग तपासलं तो हिंदू आहे का मुसलमान, आणि त्यानंतर त्यांना गोळ्या घातलेल्या आहेत. म्हणजे हिंदू लोकांनी कलमा पडायला लावलं, कलमा येत नसल्यामुळं पुण्याच्या जगदाळे जे आहेत त्याच्या मुलीने सांगितलं की तिच्या वडिलांना आणि चुलत्याला डोक्यात गोळ्या घातलेल्या आहेत. असं जर हिंदू मुसलमान तुम्ही करत असाल आणि या देशातल्या हिंदू मुसलमानची एकी तोडायचा प्रयत्न करत असाल तर माझा सवाल नरेंद्र मोदीला आहे की आतापर्यंत या देशावर प्रचंड मोठा पर्यटकावर केव्हा हल्ला झाला होता, सैनिकावर हल्ला होत होता पण पर्यटकावर केव्हा हल्ला होत नव्हता. तुम्हाला जमत असलं तुम्ही द्या, नाहीतर शिवसेनेच्या हाती सत्ता द्या, पाकिस्तानमध्ये घुसून त्यांना नीट केल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.